भरणा नाही आला, तुम्ही खडकी धक्क्यावर जावा, तिथं ऍप्लिकेशन दिलं ना आपल्याला अख्खे रेकॉर्ड मिळतात 50 वर्षाचे. त्या रेकॉर्डमधून ज्या हुंडेकरांनी आमच्या सभासदांनी काम केले त्याचा भरणा इथं आलेला असतो. असं काय नाहीये.
ते खोटं बोलतात.
असं काय नाहीये. तुम्ही रेकॉर्ड तिथं रेल्वेचं कोणीही डिलीट करू शकत नाही.
ठीक आहे, ते रेकॉर्ड काढा, यांच्यावर गुन्हा दाखल करा.
दुसरी गोष्ट, ज्या वेळेस पुणे माल धक्का हा रेल्वेच्या मार्फत बंद झाला होता त्यावेळेस सुद्धा आम्ही तिथं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनासाठी आम्ही लवकर दोन्ही धक्के चालू करण्यासाठी हेच टोळ्या काम करत होते. आमच्याकडे दुसऱ्या वेगळ्या टोळ्या काम करत नाहीये. त्यावेळेस पण आम्ही ते सांगितलं की इथला धक्का चालू होण्यासाठी त्या धक्क्यावर लोड येतोय, दोन्ही काम आम्ही बंद ठेवलं होतं. ते आमचं आंदोलन चालू होतं. असं काय नाहीये. आणि कुठलाही रेकॉर्ड मागा, तुम्हाला मी शासकीय रेकॉर्ड देऊ शकतो. आणि ते रेकॉर्ड ज्या हुंडेकराचा असेल त्याचा भरणा सुद्धा मी ऑफिशियली तुम्हाला देऊ शकतो. तुम्ही कुठल्याही ह्या टेक्निकली देऊ शकतो.
हे काय म्हणताय, दारू हे दारू पिऊन वगैरे काम करतात का? मग यांना कळत नाही का काही?
16 जून 2022.
आणि मी जीव तोडून ते सांगतोय तुम्हाला, आमचं पत्र असल्याशिवाय इथं सभासद होत नाही कोणी.
मते साहेब हो मते साहेब, तुम्ही ज्या आता टोळीला परमिशन दिली ती कुठल्या कायद्याच्या चौकटीत बसते ते सांगा.
या धक्क्यावर
ते दाखवत नाही इन्स्पेक्शन.
नाही, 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 नाही.
केलं ना ते दाखवत नाही.
एक लक्षात घ्या, ही प्रेसला देत नाही.
मला एक सांगा. नाही, नाही, हो.
16 जून 2000 16 जून 2022.
मी उलट विचारतो साहेब.
16 जून 2022.
एक मिनिट, आम्ही उलट विचारतोय की आम्ही जर आम्ही एवढं सांगितलं, यांना माहिती आहे की आम्ही हुंडेकरी आहे का नाही? 50 वर्ष आले तिथं आहे. मग यांना माहिती आहे की काम काय पद्धतीने चालतं, हुंडेकरी कशाला असतो, अनलोडिंग काय असतं, लोडिंग काय असतं, त्यानंतर ट्रक अनलोडिंग काय असतं, हे सगळं यांना माहिती आहे का नाही? मग आम्ही आमचं कुठलं पत्र तुम्हाला की लोकांना नोंदणी करून घ्या नसताना तुम्ही काय यांना बाकीच्यांना पाठीशी घालताय? जे कायद्याने व्यवस्थित आहे, ज्यांना न्याय आहे त्यांना काय न्याय देत नाहीये तुम्ही?
द्या ना उत्तर हो मते.
हो, बोला.
उत्तर द्या ना.
मते मते साहेब, तुम्ही बोलायचं.
उत्तर द्या, उत्तर.
अरे, 50 वर्षाचं आहे आमचं, आजचं नाहीये. आम्ही काल उठून आलेलो आहे.
हा.
आमच्या तिसऱ्या पिढी काम करते त्या धक्के.
द्या उत्तर द्या.
आज हुंडेकरी म्हणून.
बोला, बोला.
ते काय उत्तर ते भांग पिऊन आलेत ते काय उत्तर देतील ते?
नाही, नाही.
नाही, यांच्यावर ॲट्रॉसिटी करा. हे दलितांना बघा माघार घेतात म्हणून.
अरे, अट्रॉसिटीज केली पाहिजे सनी भाऊ यांची.
हा, नाही, यांनी बाकीच्या समाजाच्या पोराला काही येत नाही.
नाही, व्हायलाच पाहिजे.
इथं भ्रष्टच कारभार चाललेला आहे, ही गोष्ट मान्य करायला.